गाईस बघा ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट.
तिच्या आईची गाड तू तिथंच लाव म्हटलेलं, आमचा आम्ही बघतो इकडे वर.
काय उद्या मी गाडी काढणार नाही इथं. कुठला बी लवडायचा पोलीस उद्या मी गाडी काढणार नाही. माझ्या किती बी केस करा, करा, गाडी काढणार नाही मी इथं. नाही गाडी काढणार मी. गाडी काढणार नाही. सगळं जाऊ दे बोंबलत. कोणी बी येऊ दे, गाडी काढणार नाही इथनं. गाडी काढणार नाही. सगळं व्यवस्थित चाललेलं, सगळं आम्ही व्यवस्थित केलं सकाळपासून.
दोन गाड्या काढतो बरोबर.
आम्ही आम्हाला गाड्या काढायची काय गरज होती? आमच्या गाड्या काढल्या आम्ही खाल्ला.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर गाईस गोव्याला एवढा पाऊस आहे ना, तर आता आम्ही कंटाळलोय. आज आमचा तिसरा दिवस आहे आणि बोललो तर एवढा दिवस काय करणार थांबून, आणि पाऊस पण मजा नाही आहे, तर त्याच्यामुळं आता आम्ही चाललोय घरी. तर अजून भाऊ कसा काय ट्रेननी जायचे का फ्लाईटने जायचे काही फिक्स नाही, पण पहिले आम्ही इकडून निघतोय कारण आमचा आता जायचा टाईम झालेला आहे. कारण आम्ही याच्या एवढ्या एवढे दिवस बुक केलं रूम. तर चला पहिले निघू बिघू आणि बघू. आणि अख्खा पसारा झाले अख्खा रूममध्ये <laughs> बेकार एकदम. तर चला काहीच आता कंटिन्यू राहा. आता काय काय होणार आहे आज आपल्यासोबत समजेल, घरी जायचे का नाही जायचा. तर जेवढा तुम्ही पहिल्या ब्लॉगला प्रेम दिले तसं ह्या ब्लॉगला पण द्या. तर चला काही आता पहिले इकडून निघू आपण, नंतर मग भेटू मग कुठं जायचं तिथं. तर गाईज घर सोडून चाललोय आम्ही आता. आता आमची शिफ्टी बघ कुठे आहे. आता लिफ्टने जाऊ आपण. चला गाईज पाऊस तर डेंजर आहे. लिफ्टमध्ये बसलो आम्ही. ओ चला बघू आता पुढं काय होतंय ना काय नाही. तर चला गाईज आता निघलो आम्ही, खाली आलोय आता आमच्या हॉटेलच्या. आणि हे बघ किती पाऊस आहे, ज्या आईला पावसाने हैराण केले उलट.
तुमची फ्लाईटनेच डिले होत
पा आणि पावसात कधी गोव्याला येऊ नका ना, त्याच्यामुळे फ्लाईट पण आमची म्हणजे बार बार हे होतंय. तर बघू आता ट्रेननी जाऊ काय ते करू, पण जाऊ घरी आज. चला फ्लाईटने जाऊ, बघू ना आता भेटली तर जाऊ.
नाही, फ्लाईटनेच जाऊ आपण.
अरे बघू काही थोडा वेळ कुठं थांबू, काही खाऊ पिऊ आपण, नंतर मग बघू पुढं. तर काही आम्हाला आता वैताग. आता आम्ही आलो आहे मॅगडीला. तर चला आता मॅगडीच्या आतमध्ये जाऊ. नाश्ता तर केला नाही म्हणून आता मॅगडीमध्ये नाश्ता करायला आलो आम्ही. तर चला मॅगडीमध्ये जाऊ. ज्या एवढा वजा या बॅगेचा थांबा, भेटतो मॅगडीच्या आतमध्ये. सो गाईज चला आता आम्ही मॅगडीला बसलोय. आमची ऑर्डर पण आलेली आहे अशा प्रकारे. Thank you. Blog चालू करतो का तू? तर चला काही याचं काय रे, स्ट्रॉबेरी आहे का?
हम्म ये चल.
सो चला पटापट खाऊन घेऊ, नंतर बघू मग कुठं जायचं आणि कुठं नाही. आज आम्ही फिरतीवरती आहेत, आज दौरा आहे आमचा. सो काय आता आम्ही नवीन रूम बुक केलंय काय हो बघा इकडं. आणि आले आले आता एक पसारा बघा किती घाण झाले. तर काय झालं विषय काही, आमची फ्लाईट होती पण ती कॅन्सल झाली आणि त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलो दोन तीन घंट्यासाठी. बघू थांबलो तर आज पूर्ण दिवस थांबू, उद्या सकाळी निघू घरी जायला. आणि जर झाला तर आज रात्रीच निघू. तर चला गाईज, आता आम्ही चाललोय बीचवरती की थोडा फिरून घेऊ, लास्टचा दिवस आहे म्हणून. आणि काय भेटतो का बघू कंटेंट. मग आज पण आपला ब्लॉग येईल आणि त्या ब्लॉगला सपोर्ट दाखवता तसं ह्या ब्लॉगला पण दाखवा. लवकर पन्नास हजार करायचे आपल्याला. तर चला गाईज, आता आम्ही फ्रेश झालोय, आता बीचवर चाललोय. तर चला. सो गाईज चला, आता आम्ही आलो आहे बागा बीचला. नाही तर गर्दी बघू शकता तुम्ही, डेंजर एकदम.
ऑफ सीझन नाही
तर चला आता बीचवरती जाऊ आणि वाटतं आम्ही अर्ध्या घंट्यानंतर निघणार आहे आम्ही. तर बघू. नाही टॅटो बहुत निकाला आहे रे, सगळे येतात ना टॅटो काढतो टॅटो. अरे बस झाले ना टॅटो.
नॅचरलला चला
नाही रे निकाला आहे टॅटो ना, नको ना आता, आता पुढच्या वर्षी काढतो <laughs> टॅटो का काय. सो गाईज चला जाऊ आता बीचवर जाऊ. पाऊस तर येणार आहे मला असं वाटतंय, बघू चला. गाईज गोव्याला आले माणूस यो, दारू प्यायची तर मँगो शेक पितोय. हा दारू बिरू पितो का नाही?
मला त्याच जमतं, दारूचा धंदा नाही जमत.
काय फायदा गो गोव्याला येऊन काय फायदा मँगो शेक पितोय तर. सो गाईज चला आता आम्ही बीचवरती पोहोचलोय आता. आता आतमध्ये जाऊ आम्ही मस्तपैकी. तर चला, चायला डेंजर उलट क्युटनेस. आईला इथला क्लायमेट काय भारी झालंय. ए चप्पल सटकला का माझ्या हलू. तो गाईज चला जाऊ खाली. आता आम्हाला निघायचं वाटतं अर्ध्या घंट्यामध्ये. तिथे व्हिडिओ बनवू का रे? एक पण मी ना एक पण रील्स ना काढली आहे का? ज्याला मागच्या गोव्याला तुला जाम काय काढले, आकाशाला काढता येत नाही रे काही. आतमध्ये यायला पाहिजे. काय हे विषय गाईज, अशी पोर भेटले मी लगीन करेल डायरेक्ट.
तेच धंदे करतो,
हा मला का उरलाच काय बाहेर माग माग मागच मग अशी पोर भेटलो लगीन करायला का मी पण, खरं सांगतो तुला. गाईज चला.
लगीन दाबून ठेवले, लगीन दाबून ठेवले.
गाईज पाण्याच्या लाटा जाम खवळला ते, कारण पाऊस आता येणार आहे ना, त्याच्यामुळे बघा. या बा, या बा, या बा, याच्या आईला, याच्या आईला, याच्या. आकाश काय बोलतो की जोडी सूट होईल का? गाईज तुम्ही सांगा आमची जोडी कशी वाटते. जर जोडी आवडली तर नक्की कमेंट करा. मागचा समुद्र, मागचा व्ह्यू बघा समुद्राचा, क्लास आहे एकदम. या बघा, बाईक बायकोला घेऊन गोव्याला आलोय मी, बायकोला घेऊन गोव्याला आलोय. ए, आला आला आला, जा आला जा आला याच्या.
<laughs> तर गाईस तिला काही समजत तर नाही मराठी बिराठी, नेपाळी वाटते ती. तर चला आता जरा रील्स काढतो, नाही तर जातो मग घरी. सो गाईज जाम वैताग आले आता आणि पाणी मग वाढले एकदम डेंजर. तर थोडा बोलो आराम बिराम करू इकडे जरा. तेव्हा एकदम चिलिंग झालं इथं. हा जाम मजा येते गोव्याला, जाम मजा केली. दोन तीन दिवस एवढी मजा केली ना, मी रील्सच नाही बनवल्या कारण याला आमच्या रील्स काढता येत नाही म्हणून. तर बघू चला गाईज, काहीतरी इकडे मागू बिंगू आपण.
खाने पीने का कुछ देंगे?
हा क्या है देखो ना, बता ना, वही तो बेटे बे... हाँ
मी बोलून बघतो आता मी.
गाईज पोलीसवाले आले, पोलीस आला ते यांना पलवतात ते, कारण पाऊ पाणी जास्त वाढले. पोलीस पिसरला. हे बघा सगळ्यांना बाहेर काढला पोलीस आहे, कारण पाणी काही जाम वाढले त्याच्यामुळं. हे लय पाणी वाढलं रे बाहेर रे. मग बायलीचं फोटो बिटो मारू द्या, जीव वाचवा तुमचा आधी. हे पोलीसवाले ना गोव्याचे, गोव्याचे पोलीसवाले ते. चला गाईस आम्ही ऑर्डर दिले खायची, कधी येईल काय माहीत. जायला वैतागलो, पाच मिनिटं आली अजून ऑर्डर नाही आली. आणणार पटापट. पोलीस आलं, पोलीस आलं, चला. हे बघ तरी निघत नाही लोकांची, बघ हे बघ अजून निघत नाही येत. आईला मा बायलीचे लोक आहेत रे, घाल ना शिवाडा रे. पोलीस आलं, लपरा झाले, सगळ्यांना हाकलून काढा. तर गाईज आता आम्ही आलो आहे शॉपिंग करायला. आता आमची गर्लफ्रेंड तर नाही आहे. ए यार बघ गणपती ना भारी आहे. कोण आहे का नाही बघा, एक नंबर मार्केट आहे इथं. घेणार तर काय नाही, असं शायनिंगसाठी मी दुकानात आलोय आता. तिकडे कोणीच नाही रे. अ, किधर उधर का किधर है अंकल? वो दुकान में कोई नहीं क्या?
और कुछ मैम? इधर आओ. हाँ इधर इधर आओ, इधर आओ.
काय घेऊ ना काय समजत पण नाही. घेऊ का गर्लफ्रेंडला बॅग बिग?
और कुछ मैम?
आकाश सॉरी, चल इकडे ये. बदाम तिथं काजू बदाम घ्यायचे का?
काजू बदाम घ्यायचे तुला? घ्यायचं बघा काजू बदाम, होलसेलवाला काजू बदाम इथं चॉकलेट बिकलेट आहेत. घ्यायचे काय रे? मी तर काही नाही घेणार बाबा. नाही इथल्या वैतागलो रे खरं सांगतो तुम्हाला. पाच किलो घेतो ना, पाच किलो घेतो. घे घे. गाईस तर बघा किती आबाट पडले, कालू पडले अख्खा. आणि आता पाऊस पाऊस आले जे आयला अख्खा बीच पण खाली आले, त्याला वाट लागल. कारण आम्हाला आता चालत जायची. आम्ही गाडी तर देऊन टाकली आणि नवीन रूम जवळच आहे, म्हणजे जास्त लांब नाही, पण भिजू अख्खा. चला अंधार पडले, बघू आता आमची रातची ट्रेन आहे काय आहे समजत नाही आम्हाला पण. चला पहिले रूम पोहोचू पटापट. तर गाईज आता मी डीमार्टला आलतो दारू घ्यायला, म्हणजे दारू घ्यायला नाही आलो मी, व्हिडिओ बनवले फक्त इथं. आणि अशी तर बनवून देत नाही लवकर, पण जरा आपला वलकी झाले जरा, आपला खास झाला एकदम हा, आपला व्हिडिओ बनवून देतो ह्यो. Thank you हा, घे व्हिडिओ बनवून द्या. तर गाईज तुम्ही जा इंस्टाग्रामवरती जा, मी व्हिडिओ अपलोड केले, खूप प्रेम द्या आपल्या व्हिडिओला. तर चला गाईज जरा आता माझे व्हिडिओ बनवून झाले, आता आता निघतो मी. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे काजू घ्यायला. या आकाशने दहा काजू खाल्ले असतील फुकट. हा पाहिजे एवढे?
नाही, टेस्ट करायला पाहिजे. हे भी दिखाओ ना,
मेरे को तो ना, मेरे को दिया नहीं तुमने, शेठ मेरे को दिए नहीं दो ना. <laughs> लय खाल्लं मी.
हे दिखाओ खाली.
Thank you thank you.
और ऐसे इससे अच्छा वाला कौन सा?
मा बायलीचा एकच दिला, फुकट खायचे बस, घरी बिरी घेऊन नाही जायचे ना. मागच्या नेते मी घरी, यावेळेस जाम सामान मागत स्टॉक घेतले ना आपण. चला काही बस झाला, पोट भरला आता, नको काही.
ये काय हो?
गाईस बघू आता बस बुक करायची आपल्याला, बसने जाऊ आपण.
आम्ही चाललो नेपाळला.
<laughs> कुठे आले आता?
नेपाळ
आम्ही नेपाळला आलो इकडच्या. काहीच काजू घेतला बघा किती, हे बघा अख्ख्या गावाला काजू वाटायचेच वाटतंय. हम्म?
झालाच लागतं रे इकडे आलो.
काजू सोबत वाटते रेड बुल फ्री आहे. तर काही बसचा झाले आमचा, अं, माप्यावरून बस आहे आमची नऊ वाजता. तर बघू आता बसचा तर केले, मित्राशी बात केली तर फोन केला मित्राला की बस बुक करून दे एसीच्या, मस्त स्लीपर बस भेटले आम्हाला, मामा कलंबुलीला सोडल.
अक्षय स्कॅनर पाठव ना.
तर चला गाईस आता बघू आता घरी जाऊ, पटा पॅकिंग करू. तर चला गाईस आमची बघा पॅकिंग वगैरे झाली तर सगळी, हे बघा. तर चला आता आमची बस आहे अं, आठ पस्तीसला पोहोचायचे, इथं आठ वाजला ते. तर आता इथून जाऊ टॅक्सी वगैरे करू ना. आमची मस्त ए सी बस केली आहे स्लीपिंग एकदम, कारण आम्हाला उद्या पोहोचायचे, कारण माझे माझं शूट चालू होणार आहेत, त्याच्यामुळं घरी जाऊन अं, दोघं आम्ही वैतागलो आता, म्हणजे मजा जाम केली, वैतागलो नाही पण आमचं शूट चालू होणार आहे आता. तर चला गाईस पटापट जाऊ आता ना, बस बसमध्ये भेटतो. तर चला गाईज आमची स्विफ्ट आलेली आहे ना, आमचा सिंचन पण रेडी झाले इथं.
शिंचान चल ना फटाफट. गाई पंधरा मिनिटामध्ये आमची बस येणार आहे ना, अर्जंट आम्ही बुक केले. कुठे बसतो तू? मागं बसतो मी, पुढे बसतो. चल गाई चला फटाफट निघतो आता, नाही तर आमची बस सुटल. चला आता मी आमच्या बसमध्ये चाललोय. एसी बस आहे आमची एकदम. <laughs> नमस्कार. तर चला गाई आता बसने चाललोय एकदम. बस पण एकदम क्लासिक आहे का? सीट कोणचं काय माहित नाही मला, यो सीट वाटतोय. आता गाई बघा आमची बघा डायरेक्ट झोपू नका, पूर्ण एसी आहे का एसी. अरे काजू सोर ना बाबा, सोर ना काजू. सिंचन हे सिंचन
घेतील कुठे कोणता आपला?
काय काय बी झोपाचा. गाई चला फटाफट आता आम्ही आता मस्त झोपतो, आराम करतो. एक नंबर आहे, सस्त्यामध्ये मस्त आहे. आपल्या मित्राला फोन केला मी ना, जो बसवाला त्याने ओळखला, बोलतो अक्षय. मी हो बोलतो रील्स म्हणतो. मी हो बोलतो तुला ओळखला होतो, फोटो आला बोलतो. मी ठीक आहे बोलो चल निघतोय बोलो. मजा जाम केली, आम्ही दोघंच होतो. आमची या सगळी पोरं असते, आम्ही किती मजा केली असते आकाश?
नाही तरी पण मजा केलीच ना आपण.
नाही जाम मजा केली ना शेठ, जाम मजा केली. तर काही चला फुल एसी आहे, आता आराम करू इथं, चार्जिंगला फोन लावू, जरा व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करू ना. असा प्रेम असू द्या, पन्नास हजार लवकर होते आमचे. तर गाई चला आता आम्ही आमच्या एसीच्या बसमध्ये बसलोय. हे बघा डायरेक्ट एसीचा आमचा बस आहे, याका पॅक केलंय. ऐ अंगल हाय हाय करू ना. मा बायलीच्या स्वतःला असा हिरो समजतोय. मी बोल नको, आम्ही मग स्टार आहेत. <laughs> अशी मजा घ्यायची सगळ्यांची. तर गाई चला आता आम्ही निघू. फ्लाईटने आम्ही जेव्हा आलतो ना तेव्हा आम्हाला आम्ही तीस मिनिटांनी पोहोचलेलो आपल्या आपल्या मुंबईपासून तर गोव्याला तीस मिनिटात ना. आता एसीची बस आहे ना तर हिला आठ नऊ घंटे लागते, म्हणजे फ्लाईटचा फरक आहे. तर गाई चला आता आम्ही बसलोय असं जेवण करायला. आता मी आणि आकाश आहे, आमची बस बाहेर थांबले ना, आता आम्ही मस्त जेवण करतो. आम्ही सकाळी काय ते चार पाच वाजता कधी पोहोचलो काय माहीत नाही, पण आता वाजला साडे दहा. आता बस थांबली आमची, जेवण करू ना. आमचा ह्यो बघा, ह्यो मुरबाडचा मामा आहे. मामा खातं का? हा खाना खाय क्या? जेवला का तू? जेवला ना? आता आहे कर, आहे कर ना, असं आहे कर ना, असं कर ना, असं कर ना, टाटा कर ना. हा एक नंबर. तर चला काही पटापट जेवण करू आणि मग डायरेक्ट झोपू ना, डायरेक्ट उद्या भेटू. आता कधी भेटा? निघाल तो पोर आहे का? हो हाय पोर ऐक रे, मी तिथे काय पोर आहे का? पोर लगीन करायची मला. कधी? पोर आहे का? मी तुझ्या तुझ्याशी लगीन करू का मी? मला पोर आहे का? अरे येतो तू काला येत. Akash right, it's okay. हा बायचा पक्का वाखारी हो. चला काही भल्या भल्यांना पाजलंय पाणी.
मामानी.
मामा विजय भाई काय म्हणतात? विजय भाई वन साईड.
गजा गजा भाई, गजा भाई.
गजा भाई का? गजा भैया वन साईड. हा
पाठीमागे नाव संतोष या.
हा
दाखव. उलटा फिर, उलटा नाही आज.
संतोष, संतोष भाई गोव्याचा एकच भाई संतोष भाई. हा का पका मार, पका मार दिला आमच्या साईडला.
गजा भाई का गजा भाई किंग मेकर.
हम्म, चल आता खाऊ दे. मी काय तर ऐक ना तो शेड ऐ धक्का भाऊचा, अय भाऊचा धक्का तर मला शेट आहे ग.
हम्म तो तिकडे बघतो ना.
पोरी बघता का ह्यो? अरे बा पोरी बघतो बा. ए पोरी बघतो तो तो बागा पका चमडी र तू. हा पोरी बघत हा बायलीच्या. मी काय तो माहित आहे भाऊचा धक्के तो आकाश पाटील.
हम्म
आकाश पाटील माहिती आहे? आकाश पाटील भाऊच्या धक्क्यावरती माहित आहे त्याचा काकाचा पोरगा आहे हो.
घाबरला तो.
सगळे मुंबईतले आहेत ना, भाऊच्या धक्क्यापासून ह्याच्यापर्यंत, पनवेल पनवेलपर्यंत
हा ती बा आली बघ, ते माग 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 ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, चालली बघ
पनवेलपर्यंत सगळे ओळखीचे.
पनवेल परत. भाऊच्या धक्क्यावरती याचा मामूस ना, याचा मामा भाऊ
तुला आकाश आकाश पाटील माहिती आहे? बघला एवढी ओले काय पाहिजे <laughs> घंटा करशील.
माहिती ना? हा मग आकाश पाटीलचे फॅन भेटले बघा.
कुठे राहतो राहतो कुठे तो?
भाऊचा धक्का.
उरणला राहतो,
हा उरणचा, उरणचा.
पेमेंट बघ किती आहे ना.
उरणला राहतो ने.
उरणचा.
हम्म उरणचा आहे तो, उरणचा आहे
हा, पिक्चरच्या टाकीच्या बाजू.
हम्म नाही तिथं नाही, तिथं नाही, तो गेला तिथं पळाला.
आकाश पाटील. त्याचा स्टुडिओ आहे ना. गावाचं नाव कुठला?
पळालो, कसं पळालो?
काय माहित पोरीचा मॅटर होता वाटतं.
पोरीचा मॅटर.
हा बघा संबडी.
लोकांना लय बेकार.
तर बघू ना. तर गाईज आमची बस पलटी झालेली आहे, इकडे बघू शकता तुम्ही. वाट लावली आमच्या बसवाल्यांनी. त्या आईला सांगत होतं टाकून मध्ये टाकले. हे बघा अख्खी बस पलटी झाली आमची.
ए, ए, गाडी निघणार नाही, गाडी निघणार नाही तिथे मत सोडो.
हो दडपे की माणसं हे माणसं उतरून द्या.
गाडी काढणार नाही मी. काय होऊ दे, मी गाडी काढणार नाही इथं. कुठला बी लवडायचा पोलीस येऊ द्या, मी गाडी काढणार नाही. माझ्या किती बी केस करा करा, गाडी काढणार नाही मी इथनं. नाही गाडी काढणार मी. गाडी काढणार नाही. सगळं जाऊ दे बोंबलत. कोण बी येऊ दे, गाडी काढणार नाही इथनं. गाडी काढणार नाही. सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. सगळं आम्ही व्यवस्थित केलं सकाळपासून.
दोन गाड्या काढतो बरोबर.
आम्ही आम्हाला गाडी काढायची काय गरज होती? आमच्या टाकायला टाकायचं ते चिरं काय आम्हाला पाहिजे नाही, काय आम्ही घरावर नेणार आहे ती गाडी तेवढी काढून घेऊया.
ए, ती तीन आले आणि तीन आले. हा. ए, ड्रायव्हर, ए ए ड्रायव्हर, ड्रायव्हर, क्या हुआ क्या मिला?
चिरं लावा तुम्ही. ट्रकवाला कुठं आहे? ट्रकवाला कुठं आहे?
गाडी पुढून
चिरं टाका.
गाड्या पाच आलेल्या गाड्या बरोबर पास.
हे बी क्लच प्लेट गेली, क्लच प्लेट जाईल पाहिजे. काही गाडी आमची बस अटकली आमची. अरे क्लच प्लेट गेली तिच्या आईला,
ह्यो टेकडलेला ईशात गाडी चढत नाही, गाडी जाईत नाही.
गाडी जायत नाही ती गाडी निघतच नाही ती.
क्लच प्लेट गेली त्याची.
लावायची इथे.
तिच्या आईची गाड तू तिथंच लावा म्हटलेलं. आमचा आम्ही बघतो इकडे वर. ते राणे व्यवस्थित सोडवा लागलेला गाड्या.
जाऊ दे, झालंय बरं झालं, चांगली गाडी झाली. ते
अहो सगळंच बघ, बारक्या गाड्या तरी जाईल या. आणि ते
काय आमची बघा बस पलटी झाली इकडं.
ते पुढे दगडे घालूया त्यात.
नाही गाडी जाणार. ए इथे तो का रे,
उलट म्हणायला खाली घाला.
<laughs>
त्याला लागला टेकड. अरे ह्यो का होत आहे गाडी?
अरे नहीं, दोनों बड़ा जाएगा, इधर जाएगा गाड़ी, इधर घिस रहा है गाड़ी इधर क्या, इसलिए बोल रहा हूँ थोड़ा पीछे छोड़ गाड़ी,
थोडा पीछे छोड, हळूहळू.
सीधा पीछे छोड़ गाड़ी.
अरे
अरे यार नहीं मत ले आगे.
नाही, मगाशी आलती गाडी इथं. मगाशी आलती त्यावेळी थांबवायला पाहिजे होतं. पाठीमाग.
गाडी मागे घ्यायला पाहिजे बघा.
येऊ दे येऊ दे. गाईड गाडी गाडी पलटी वाला आमची.
अरे नहीं जाएगा यार.
आगे लो, आगे.
अरे थोड़ा उल्टा मार, थोड़ा गाड़ी निकलता है, थोड़ा थोड़ा उल्टा मार, मार उल्टा, मार उल्टा.
आता येत नाही पुढं, मगाशी आलती गाडी.
ए थांब, ए आगे कुठे तुझं बना हे गाडी रस्त्यावर काय सांगायला?
आगे नहीं आएगा, पीछे ही जाना पड़ेगा उसको. आगे नहीं आएगा, स्लिप हो रहा है ना, हाँ, इसलिए आगे ही जाना पड़ता है उसको.
गाडी होती बोलते. ए सिंचन, वर्ष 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 वर्ष.
आता गाडी करणार.
अटकली गाडी.
गाडी
जाऊ दे गाडी, जाऊ दे काय गाडी गाडी जाऊ दे काय.
मार
ती घेऊन आली नाही ते आता आता काढले आता
करू.
ते आता गाडी काय केलं तर निघत नाहीये काय परमिशन.
अटकलेली.
याच्या बाला निघत नाही गाडी आता. गाड्या गाडीचं काम झालं ते आता.
हा अटकली ना, मग आता काय करता?
ही गाडी
काय करणार त्याला? प- कुठे ते फळ्या ब- फळ्या ब- बघ- बघायला पाहिजे खाटाखाली घालायला.
मारायला लागेल त्याला वाटतं मग.
काय घंटा साईडला
बाबा काय
काय माहिती आहे, जास्त इंजिनियर असले काय अशी परिस्थिती आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळे सगळे आहे आहे.
हो, आला बघा, आला बघा. हा, बाबा का शिवा घाला, शिवा घाला.
येणार नाही, मी सांगतो, मी सांगतो येणार.
नाही नाही येणार का?
आणि सगळे हायटेक इंजिनियर असल्यामुळे वांदे आहेत.
बरोबर आहे. नाही
पुस्तकी ज्ञान आहे पण अनुभवी ज्ञान कमी.
हम्म बरोबर. मामा पिसरले. गाईस बघा ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट.
इकडे टर्न टर्न इकडे मार, टर्न इकडे मार.
मार आईच्या गावात
अरे बाबा सध्याला कसते वाटते.
गेला गेला. बस निघले आमची, चल. काही अख्खा रात्रभर आम्ही बस मध्ये बसलो होतो, तर वाट लागली उलट.
वाचलो आम्ही, वाचलो.
आठ वाजता आम्ही पनवेलला पोहोचलो असतो तर इकडे जाऊ गोव्याला. चला आता पटापट जाऊ आतमध्ये.
गाईज, आमची बस निघली आता. त्याचा आज मारता मारता वाचलोय आम्ही.
आम्हाला माहित पण नव्हतं.
हा, येऊ दे. या याचा कोणतरी भंगार ड्रायव्हर होता आणि आता दुसरा ड्रायव्हर बसले. हे थांब याला, जाऊ दे, जाऊ दे, चला बाप्पाक नको, चल. जायला डेंजर. आता काय, आता रात्री पोहोचू डायरेक्ट. ज्या टायमाला आम्ही घरी असतो उलट.
मला इमर्जन्सी जायचं होता म्हणून आम्ही लवकर निघलो.
जायला आमचा शूट होता उद्या.